भाजप उमेदवार राम सातपत यांचं ओपन चर्चेचा चॅलेंज मी स्वीकारते सोलापूर शहरात भोंगळ कारभार सुरू आहे दोन वर्ष झाले महापालिकेवर प्रशासक नेमलाय भाजपचे उमेदवार हे मुद्दा सोडून चर्चा दुसरीकडे वळवतात तुम्ही येथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका मी सगळ्यांचीच बहीण आहे ओपन चर्चेला मी शंभर टक्के तयार आहे मी इथलीच आहे चोवीस तास उपलब्ध आहे मी चॅलेंज स्वीकारलेला आहे निवडणुकीला उभे राहिले तेच माझं चॅलेंज आहे सोलापूरकरांनी आज मला मॉर्निंग वॉकला बोलवलं म्हणून मी आले मी युद्ध लढते ही लढाई माझी एकट्याची नसून सर्व सोलापूरकरांचे शहरात आठ आठ दिवसांनी पाणी येतं येणारं पाणी घाण पिवळ्या रंगाचं असतं रात्री एक दोन वाजता पाणी सोडतात नगरसेवक नाही त्यामुळे निधी नाही झोनमध्ये कोणी नाही घाई गडबडी चिमणी पाडली पण विमानसेवा सुरू झालेली नाही नवख्या लोकांना आणलं त्यांना सत्ता दिली मात्र त्यांना कळलं नाही पार्लमेंट मध्ये जाणे ही किती सुवर्ण संधी असते मात्र त्या दोन्ही खासदारांना त्याचं महत्व कळलं नाही भाजपच्या दोन खासदारांनी संविधान बदलण्याचं भाष्य केलं आम्हाला संविधान बदलायचंय त्यासाठी राज्यसभेत मेजॉरिटी हवी असं विधान भाजप खासदारांनी केलं असं विधान होत असतानाही कोणी भाजपला मतदान करत असेल तर ती शॉकिंग शोकांती काय पन्नास रुपयांच्या चपलेवर दीडशे रुपये जीएसटी लादली जाते माझे माझा संवाद हे वर्षभर चालूच असतं गेली पंधरा वर्ष मी संवाद साधते लोकांशी आणि आज मला मॉर्निंग वॉकला इथे सगळ्यांनी बोलवलं गड्डमजींनी गा गंजीजींनी ह्या ठिकाणी मला इन्व्हिटेशन दिलं आणि मी सगळ्यांना मला भेटायचं आशीर्वादाचा आशीर्वाद घ्यायचा ची संधी मिळाली एक युद्ध लढत आहे ही लढाई फक्त माझी नाही आपल्या सगळ्यांची आहे है, ह्यांची आहे है। हे शहरात राहतात हे त्रस्त आहेत या महापालिके ज्याच्या बाहेर आपण उभे आहोत त्या महापालिकेत अजून दोन वर्ष झाली इलेक्शन्स नाही आहेत प्रशासक नेमले गेले आहेत आणि त्यामुळे सगळा कारभार भोंगळ कारभार चालला आहे आज पाण्या पाणी पण पान इतकं विस्कळीत आहे सोलापूर शहरात आठ आठ दिवसाआड पाणी येतं आणि जे येतं ते पण घाण पाणी येतं पिवळ्या रंगाचं येतं काही ठिकाणी हद्दवाड असेल आमचा पूर्व भाग असेल तिथे एक दोन ला पाणी सोडतात आणि एकंदरीत शहरात पण कोणाकडे बघावं काय आताचे ग्रहस्थ म्हणाले आमची ड्रेनेज लाईन झाली नाहीये ते दक्षिण त्या ठिकाणी राहतात कारण का, का प्रशासक का आहे आणि नगरसेवकच नाही आहेत निधी नाही आहे झोनमध्ये कोणी नाही आहे तर एकंदरीत हे सगळे प्रश्न किंवा सोलापूर शहरातला जो रोजगाराचा जो प्रश्न आहे विमानसेवेचा प्रश्न आहे विमा अजून ह्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग होतच आहे ज्या घाई गडबडीत ती चिमणी पाडलेली आपल्याला वाटलेलं की विमान दुसऱ्या दिवशी लँड होईल पण तेव्हा मी चॅलेंज दिलेला की सहा महिन्यात विमान ह्यांना जमणार नाही आहे आज सातवा महिना चालू आणि विमान विमानसेवा सोलापुरात सुरू झाली <laughs> नाही आहे ही शोकांतिका आहे आणि अनेक असे प्रश्न आहेत आज रिक्षा बघतो आपण रिक्षामध्ये दहा दहा लोक लहान मुलं कोंबली जातात कारण का महानगरपालिकेच्या बसेस पण ह्या ठिकाणी कार्यरत नाही आहेत तर हे सगळे या सगळे विषय घेऊन मी इलेक्शन लढत आहे आणि गेले दहा वर्ष जे काही आश्वासन आपल्याला भाजपकडून मिळालेली की काही त्याची पूर्तता होऊ शकली नाही नवख्या ना लोकांना आणलं सत्ता दिली त्यांना कळलं नाही पार्लमेंट मध्ये जाणं ही किती सुवर्ण संधी असते पण त्या संधीचं सोनं नाही करू शकले दोन्ही खासदार एवढं मोठं काम ते आपण लोकशाहीच्या मंदिरात जातो आणि आज कालच त्यांच्या भाजपच्या खासदारांकडून संविधान बदलण्याचं ऑन रेकॉर्ड दोघांनी स्पीचेस दिले की आम्हाला संविधान बदलायचं आहे त्यासाठी राज्यसभेत मेजॉरिटी म्हणजे हे जर आपल्या देशात होत असेल आणि तरी जर कोण भाजपला मतदान करत असेल तर ते शॉकिंग शोकांतिक काय म्हणून कृपया असं होऊ देऊ नका बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बदलायचं जर कट कारस्थान जर कोण करत असेल तर आपण लोकशाही राहणार नाही यापुढे आणि तो आपल्या सगळ्यांचा म्हणजे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अंत तर बघत आहे कारण का दुष्काळ परिस्थिती आहे शेतकऱ्यांना पीक विमा नाही आहे पाणी नाही आहे वीस रुपयाच्या चपल्यावर दीडशे रुपये जी पन्नास रुपयाच्या चपल्यावर दीडशे रुपये जी एस टी लादली जाते कांदा मार्केट यार्डमध्ये सरळ सडत पडला आहे तर मला सांगा काय काम केलं मागच्या दहा वर्षात आणि असं आणि ज्या थाटामाटात तुम्ही येता था, आणि सगळ्या जे पंतप्रधान म्हणतात की प्रत्येकाच्या खात्यात मी पंधरा लाख जमा करू शकतो त्यांच्याकडून एवढी कामाची अपेक्षा असते आणि जेव्हा ते काही करत नाही तेव्हा तो घाव खूप जास्त डीप होतो आणि तेच एकंदरीत करलंय लोकांचा वापर फक्त सत्तेत आणण्यासाठी केला गेलाय पण आता लोक फसणार नाहीत त्यांचा विश्वासघात केला गेलाय पण आता लोक फसणार नाहीत आणि मला असं वाटतं तर लोक योग्य तो निर्णय घ्या प्रणिती शिंदे या माझ्या मोठ्या बहिणी आहेत अशा पद्धतीने